या व्हिडिओमध्ये वजनाची मापे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असा व्हिडिओ आहे. 100 किलोग्रॅम बरोबर 1 क्विंटल. 10 हेक्टोग्रॅम बरोबर 10 हेक्टोग्रॅम बरोबर म्हणजेच 1 किलोग्रॅम. 10 हेक्टोग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम. 10 डेकाग्रॅम बरोबर 1 हेक्टोग्रॅम. 10 ग्रॅम बरोबर म्हणजेच 1 डेकाग्रॅम. 10 क्विंटल बरोबर 1 टन. 1000 ग्रॅम बरोबर म्हणजेच 1 किलोग्रॅम. 1000 ग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम. 10 डेसिग्रॅम बरोबर म्हणजेच 1 ग्रॅम. 10 सेंटीग्रॅम बरोबर 1 डेसिग्रॅम. 10 मिलीग्रॅम म्हणजेच बरोबर 1 सेंटीग्रॅम. धन्यवाद.